तीन mahadev करायचा आज.
हे आहे तुळजाभवानी देवीचं मंदिर. सूत्र आबा पायऱ्या.
हा, उतरतो की धरून उतरवलो.
हा, नाही तर घसरचाल पाय.
नाही नाही नाही. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी.
मुदगुलेश्वरचं दर्शन झालंय. आता जाऊ आपण आबा shidheshwar वडगावला, सिद्धेश्वरचं दर्शन घेऊ.
हा, सिद्धेश्वरला जाऊ.
आता मस्तपैकी मी तयार होऊन आलोय आणि आबा जे आहेत ते इथं त्यांच्या शेतापाशी थांबलेले आहेत, झाडाखाली इथं बसलेत बघा. आणि त्यांना घेऊन आता बघूयात कुठल्या देवाला जायचं, महाशिवरात्री निमित्त दर्शन घ्यायला कुठं जायचं काय म्हणतात आबा.
हा, बसलो काय करावं, महाशिवरात्र आहे, तुमचा फोन बी आलता.
निवांत बसलो हौदावर. लय गार सावली वडाची इथं मस्त आहे शेतात. हा,
अरे बघायचं नाही बरं सावलीला, अहो दा गारबंड्या गर काय सगळं.
फराळ केली का?
फराळ का आता बघू का फराळीचं काय ते, पण अगोदर दर्शन तर घेऊ.
बर बर, कुठं मग आता कुठं जायचं दर्शन घ्यायला?
हे इथं वडगावला जाऊ.
shidheshwar वडगावला.
हा, shidheshwar वडगावला जाऊ. तीन mahadev करायचा आज.
तीन?
मुदगिलेश्वरला जाऊ.
हा, दोन झाले, अजून तिसरा
हा, गोगावला एक हाय mahadev, तिथं बी जाऊन येऊ.
गोगावला बी जायचं का?
हा,
चला मग काय त्याला आता गाडीवर आहे पण बरं का, मोठी गाडी आणली नाही मी आज.
अन्न सुद्धा काय ऊन सुद्धा जाणवत नाही मला.
मग काय टेन्शन नाही, चला मग जाऊ लगेच कशाला.
चला की चला.
आता सुरुवातीला आम्ही चाललोय shidheshwar वडगावला. इथून साधारण 15 ते 17 किलोमीटर आहे आणि तिथल्या सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन त्यानंतर मग पुढं गोगावला जायचा विचार करू. आता तुर्तास तरी 15 किलोमीटर आहे. सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन नंतर पुढचं नियोजन. बाबा चला.
हा
आता थोडा प्लॅन बदलला आहे. पहिल्यांदा आबा आपण मुदगुलेश्वरला जाऊ.
बर, तसं करू.
मग मुदगुलेश्वरला गेलं की नंतर आपल्याला वडगावला जायला येतंय, रूटवर एका येत आहे.
हा हा,
आणि वडगावहून पुन्हा डायरेक्ट गोगावला जाऊ.
बर बर बर.
आणि गोगावहून आले की तुम्हाला घरी सोडता येते ना मला.
हा, सव्वासो होते.
हा, पुन्हा नाहीतर तुम्हाला तिथं तिकडून आले की पुन्हा अजून इकडे यावं लागेल आपल्याला.
हा हा हा
त्यापेक्षा आधी मुदगुलेश्वरचं दर्शन घेऊ शिंदफळच्या, मग shidheshwar वडगाव आणि मग गोगाव.
हा हा,
हा, चला.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
आता आम्ही तुळजापूर धाराशिव बायपासला आहोत. तुळजापूरच्या जवळचा जो बायपास रोड आहे, सोलापूर धाराशिव रोड जो आहे, तर इथल्या बायपास रोडला आणि इकडे तुम्ही बघू शकता त्या तिथं मंदिर दिसतंय, तुळजाभवानीचं मंदिर इकडून दिसत आहे. तुम्हाला मी झूम करून दाखवतो. हे बघा, हे मंदिर या ठिकाणी दिसतंय बघा या ठिकाणी. हे बघा, हे आहे तुळजाभवानी देवीचं मंदिर आणि धाराशिव तुळजापूर जो धाराशिव सोलापूर जो बायपास रोड आहे तर इथून हे मंदिर स्पष्ट दिसतं. डोंगरामध्ये वसलेलं आई तुळजाभवानीचं मंदिर. लय गर्दी दिसाले आबा.
गर्दी तर राहणारच आहे, सगळ्याला दिवस सारखाच आहे.
होय की?
आणि सगळे काय भाविक बी आहे ती लय, दिवसभर न जेवणारी आहे ती, फराळ न करणारी बी आहे.
ब्लड डोनेट केलं काय? होय, दोघांनी बी का? होय, छान, चांगलं काम केलं मग. ठीक आहे ना? होय, ठीक आहे, चांगलं काम केलं.
त्याचबरोबर दिनांक 1/3/2025 वार सोमवार या दिवशी सोलापूर भवानी व मुस्लिम यात्रा कमिटी कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने पशुप्रदर्शन होणार आहे. आणि आपलं पशु त्या ठिकाणी घेऊन यावे. या शिवभक्ताच्या वतीनं अन्नदानासाठी 601 रुपये देणगी आलेली आहे.
mudguleshwarचं दर्शन झालंय. आता जाऊ आपण आबा shidheshwar वडगावला, सिद्धेश्वरचं दर्शन घेऊ.
हा, सिद्धेश्वरला जाऊ.
लय गर्दी हा, तिथं पण अशीच गर्दी राहणार आता आजच्या दिवस.
हा, लय गर्दी लय. राहू द्या, असेल ते असेल.
चला, आम्ही आलोय shidheshwar वडगावला आणि या ठिकाणी shidheshwar महाराजांचं दर्शन घेऊन मग पुढे जायचं गोगावला. उतरा आबा पायऱ्या,
हा, उतरतो की धरून उतरवलो.
हा नाही तर घसरचाल पाय.
नाही नाही नाही, धरलं इकडे.
कसं होतंय आबा, कसं होतंय माहित आहे का?
हा हा,
आपण घसरून पाय पडायचं, लोक म्हणायचे कसं काय देवाला कसं गेलतं की म्हणायचे, लोकाला काय अर्थ काढायला.
मग काय आहे ते, काय बी काढते ती, काय बी काढते.
होय, म्हणून खाली बघून चला आपलं आपलं नीट व्यवस्थित.
होय बाबा, होय होय.
वडिलाचं नाव,
वडिलाचं नाव ज्योतिबा, बाई.
आईचं नाव ज्योतिबा नावातारी, बाईच्या नावातारी, आईच्या नावातारी, धर्म करून हरून धर्मराजा नरी, दान पुण्य करून महाशिवरात्री करून धर्म करून हरून सिद्धेश्वरा करून दान पुण्य करून आपला कष्टाचारी धर्म मांडी हरून दान पुण्य करून दान धर्म हरून आवडा संघ सोडून गेला करून धरून ध्येयदाया करून करून नाही आता माझं माझं म्हणून दान पुण्य करून भौतिक म्हणून कुणाला येऊन राहून धर्म करून आपल्या कष्टात हरून दान पुण्य करून दान गुरु वाचून मार्ग वेगळा हरून वेगळा हरून उद्धार नाही धर्म करून महाशिवरात्रीचा संदर्भा कल्याण.
हा
इथं करू फराळ, बसा खाली प्रसाद म्हणून आपलं तेवढं.
हा, बस बस बस.
मग लगेच जाऊ पुन्हा गोगावला.
हा जाऊ की,
मला भूक लागली होती, आज काय उपवास आहे.
घ्या की मग.
असं मंदिरापासूनच शाबू मस्त लागतो घरच्यापेक्षा.
करूच असतं हो.
कस काय
त्याचं ते देवाचं बी काहीतरी असेल का नाही, अंश आहे त्या देवाचा बी.
मनोभावे केलेलं असतं सगळं निर्मळ मनानं,
मग हा त्यांचं थोडे जातो सगळ्याला सगळे लोक आहेत.
म्हणून चव लागते एवढी बसता.
मग
आता मस्तपैकी आम्ही इथं फराळ केलेली आहे, केळी वगैरे खाल्ली, शाबू खाल्लाय आणि आता चाललोय गोगावला, गोगावच्या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. चालायचं का मग आबा?
चला.
लवकर जाऊ म्हणजे दिवस मावळाच्या आत आपल्याला पटकन माघारी यायला येते. मस्त झालं दर्शन. हा हा, तीन देवाचं दर्शन होणार आज आपल्याला.
बेस्ट बेस्ट बेस्ट.
चला मग. आता आम्ही आलोय गोगाव मध्ये.
हा आलो की.
आबा लय वेळ लागला यायला, पण
रस्ता बी बेकार हो.
दीड तास लागले आपल्याला, दीड तास यायला.
हा रस्ता बी बेकार आहे.
चला आता दर्शन घेऊ.
घेऊ की.
वा, व्यवस्थित झालं का दर्शन?
हे बेस्ट झालं, बेस्ट बेस्ट.
तिन्ही पण देवाचं व्यवस्थित झालं दर्शन. हा, आणि गोगावला आता शेवट घेऊन आता घरी जायचं.
चांगलं झालं, चांगलं झालं. आता घरी जायचं.
तर आज आम्ही आबाने आणि मी पहिल्यांदा mudguleshwarला, त्याच्यानंतर shidheshwar वडगाव आणि आता गोगावला येऊन महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे महाशिवरात्रीच्या निमित्ताने. आणि आता पूर्ण दर्शन झालेलं, आता आम्ही घरी चाललोय. आणि तुम्ही सर्वांना जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.